नमस्कार, My Marathi अस्मितामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी मुलांची नवीन नावे पाहणार आहोत, त्याचबरोबर त्या नावाचे अर्थ देखील पाहणार आहोत. चला तर मग पाहूया मराठी मुलांची नवीन अर्थपूर्ण नावे. वासू. वासू हे विष्णूचे एक नाव आहे. शाल्व. शाल्व नावाचा अर्थ आहे शांत किंवा प्रामाणिक. वत्सल हे देखील एक विष्णूचेच नाव आहे. वंदित. वंदित हे गणपतीला अनुसरून वापरलेलं नाव आहे. व्योम. व्योम हे देखील गणपतीचंच एक नाव आहे. श्रीश. श्रीश म्हणजे समृद्धीचा स्वामी. ऋषिक म्हणजेच ज्ञानाने परिपूर्ण. अमृताय म्हणजेच अमर. अच्युतम म्हणजेच कधीही नाश न होणारा. मृणांक म्हणजे मधुर किंवा गोड. क्रीव हे देखील विष्णूचंच एक नाव आहे. अधिर्थ म्हणजेच मदत करणारा. अश्विक याचा अर्थ होतो विजयी. सौमेश. सौमेश म्हणजे चंद्र. व्योमित हे देखील गणपतीचंच एक नाव आहे. शमीश. शमीश म्हणजे आकर्षक. आर्व. आर्व याचा अर्थ होतो शांत. अगम. अगमचा अर्थ आहे आगमन. कुंदन. कुंदन म्हणजे ब्युटिफुल, सुंदर. याचबरोबर या चॅनेलवर तुम्ही मराठी मुलामुलींच्या नावाचे नवनवीन व्हिडिओ पाहू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर कॉम्बिनेशन नेम हवे असेल, म्हणजेच आईवडिलांच्या नावावरून मुलामुलीचे नाव, तर कमेंट करून विचारा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.